यावर्षी प्रथमच महाराष्ट्र शासनाने अकरावीच्या प्रयोगासाठी ऑनलाईन पोर्टल चालू केलेलं आहे पण या पोर्टल असा सहकार बनवायला लागला आहे की शासकीय पोर्टलवर विद्यार्थ्यांची फसवणूक व्हायला लागली जवळपास जिल्ह्यातून एकशे पंधरा महाविद्यालयांनी यात नोंदणी केली आहे व अकरावीच्या ऍडमिशनसाठी सोळा हजार पाचशे विद्यार्थ्यांनी या पोर्टल नोंदणी केली आहे पण विषय असा व्हायला लागला आहे की याच्यामध्ये ग्रँटेड आणि नॉन ग्रँटेड या दोनच्या जागा येतात त्याच्यामध्ये महाविद्यालयाकडून ग्रँटेडला हजार रुपये तीनशे रुपये कुठं फीस टाकली जात आहे व ग्रँटेडला झिरो रुपये फीस टाकलेली आहे म्हणून विद्यार्थी पैसे वाचवण्यासाठी ग्रँटेडचं सिलेक्शन करत आहे आणि तिथं त्याला परत प्रवेशसाठी त्या कॉलेजला गेल्यावर असं लक्षात येतं की ही नॉन ग्रँटेडची जागा आपल्याला भेटली आहे व त्यासाठी आपल्याला जास्त पैसे भरणं गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये अशी एक आट आहे की तुम्ही जर ती कॉलेज रद्द केलं तर पुढल्या फेरीला तुम्हाला ती कॉलेज सिलेक्ट करता येत नाही त्यामुळे विद्यार्थ्याला ते घेणं बंधनकारक झालेलं आहे कॉलेजमध्ये प्रवेश पैसे देऊन त्यामुळे शासनाने त्यांच्या शासकीय पोर्टलवरील विद्यार्थ्याची फसवणूक लवकर लवकर टाळावी नाहीतर युवासेनेतर्फे आम्ही जर तेरा तेरा तारखेला दुसऱ्या राऊंड चालणार आहे दुसऱ्या राऊंड नंतर जरी हीच अवस्था अशीच राहिली तर युवासेनेतर्फे आम्ही मोठं आंदोलन करू